आता ती सारखं म्हणत होती माझं चॅनल सुरू सुरू केलं की मी दाखवणार आहे लाकडं फोडताना, मग दाखवूनच दिलं. <clears throat> थांब, समोरून जातो.
ऐ गप्प सरक
अगं असा आडवा उभा राहतो की.
मात आला.
अगं राहू दे ना आता फोडायले तर तुझं कौतुक पण व्हायलंय तसंच, जाऊ दे की मग दिसू दे की सगळ्यांना. <clears throat> खरं त्यामुळं तर दाखवायलोय. तू सारखं अशी पण म्हणतेस आणि तुला नंतर ते पण कारण सांगावं लागेल सगळ्यांना की मी का लाकडं फोडत नाही हे सांगावं पण लागेल तुला. आणि तू का फोडते समोर उभा राहून, उभा राहून देखील फुटतंय का आयुष्यपत फुटला की. बघा याला म्हणतात power, power of Pooja, Pooja of power. Pooja तुला कालच्या व्हिडिओला आपल्या तो बंजारा पोशाखमधल्या अशा चांगल्या कमेंट आल्यात ना, अशा चांगल्या कमेंट आल्यात की एकच नंबर, एकदम सुपर अशा. मला आजपर्यंत तशी कमेंट एक पण चांगली आली नाही तुझ्यासाठी. आणि कमेंटच म्हणजे जास्त नवल म्हणजे सगळ्या व्हिडिओपेक्षा जास्त कमेंट त्याच व्हिडिओला आहेत कालच्या. आणि आतापर्यंत वैशाली ताईनं तर असं म्हणलं, दादा किती दिवस झालं तू चॅनल सुरू करून, पण तू नाही करून दाखवलं ते वहिनीनं करून दाखवलं. सगळ्या म्हणतात काय बोलते, खासच बोलते, काय दिसते. एक दोन ताईनं तर असं कमेंट केलेली, पटकन नजर काढ बाबा वहिनीची. खरं सगळ्या कमेंट दाखवतो तुला, व्हिडिओ झाला की बघ. अशा म्हणतात ताई वगैरे की तिला कमेंट सगळ्या वाचू दे, तिच्याकडे दे. मी सांगितलं बघा ताईंना खरं ते खरं. आणि आता लाकड फोडायचं झालं की सगळ्यांना सांग मी का लाकड फोडत नाही, नाहीतर लगेच वाईट कमेंट करतील मला, बाईकडून फोडून घ्यायला निवांत उभा राहून <clears throat> व्हिडिओ काढतोय म्हणून. मग त्याचं जे काही रिझन आहे ते तुला सांगावं लागेल सगळ्यांना.
गप माता मत आला ना.
बापरे, म्हणून बघा कोणत्या पण कामात टाकू द्या तिला,
डोकरा झालं.
दे ना का सगळं शिकवत असतोय मी तिला. आयो नाही झालं काही, गुरु आहे तिचा, मी गुरु. कालच माझ्या पाया पडल्या तिनं गुरुपौर्णिमेच्या, दिला तिला आशीर्वाद.
<laughs> काय
मग माझी पूजा आहे super hit, super woman, super women. हा राईट राईट. कसं आहे आर्यन मग बघ
तसलं लाकूड कुणाला पण फोडायला येते.
तसलं कोणाला पण फोडा येतंय काही.
<laughs> बघ की तो तो काल पण क- कसा करत होता की अं, तो पोशाख मधल्या व्हिडिओला फोटोला बघ कशी दिसती, बघ येड्यासारखं दिसती. एका दादा एवढ्या सगळ्या कमेंट कमेंट आल्या बरं काय. एकच कोण आहे की बाबा बाई आहे का गडी काय माहीत नाही, त्यांना कमेंट अशी टाकली, भूत दिसायली भूत. <laughs> खूप जण म्हणत होते आम्हाला ओळखूच आली नाही म्हणले पहिलं, तर नंतर ओळखू आली असं फोडीला. ला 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 ला. अय, ते कुकर कधीपासून ठेवलाय? नुसता शिट्ट्यावर शिट्ट्या देतोय, काय ठेवलंय असं त्यात? अन बरं आता ते पण सांग की लाकडं फोडली तू, मला पण माहित आहे आणि फोडते पण तू सुपर वुमन आहे, पर मी का नाही फोडत?
काय झालं ना फोडायला?
म्हणजे मी लाकड का फोडत नाही, तू का फोडती, याचं कारण?
तुमच्या छातीत
ती शिट्टी काय वाजती ग, मला त्या शिट्टीमुळे लय डो- हे आलंय. त्या शिट्टीला बंद तर कर एकदा, शिजली असेल ना डाळ.
नाही,
काय होतंय म्हणून फोडत नाही मी लाकडं?
छातीत दुखते तुमच्या.
हा म्हणजे याला पण कारण आहे ती लाकडं फोडण्याला.
हा,
मी आजारी अस म्हणजे माझ्या छातीचा आधार आहे ना, मग ते छातीत दुखते म्हणून ती फोडती.
छातीत दुखते.
बघ का किती काळजी करती माझी. <laughs> अगं ते काढ ना ग शिटीचा.
आर्यन
अरे गप ना आर्यन, काय एवढी रागात आली त्याच्यावर? काय केलं त्यानं? काय केलं?
बॅट मोडून टाकलं.
को कोणती बॅट? अगं मारू नको की, सोड.
ठीक आहे, बुकी
आर्यन, अय आर्यन, आंघोळ करायचं बघ ना, गप ना.
तो तू तुमचा दुसरे गप पहिला दुसरं.
माझ्या हातात व्हिडिओ चालू आहे म्हणून मी कर ना, कर की तू. मी आता म्हणजे झालं, हा व्हिडिओ बंद केला की आंघोळच करणार आहे.
हा सगळं करा तुम्ही, तुम्हाला पण.
हा सगळंच करणार आहे, सगळं पाणी संपून टाकणार, पाणी देणार नाही मग तुला. ते शिट्टीनं लय वैताग येते, बंद कर ग. त्यो कुठं भेटते तसले कपडे?
कसली
हे बंजारा ड्रेस काल तू घातलाय तसा.
सोलापूर
सोलापूर.
होती ती लांबडी.
मराठीत बोलत जा की. काल लय भारी जय सेवालाल केली तू, सगळ्या म्हणत होत्या काय भारी बोलती, डान्स केलेला तो, काय भारी नाचती, सगळं तुला सगळेच एवढं चांगलं चांगलं म्हणतात, मला कोणच म्हणा ना. मी एवढा वाईट आहे का? हं? आर्यन लगेच हाय म्हणतोय, इकडं मान हलवतंय, बघितलं का?
आर्यन रात्री मला काय म्हणला माहित आहे का?
हम्म.
काय
मम्मी तू या ड्रेस मध्ये लई बेकार दिसते.
होय रे.
काय जळत होता
तू होता तर काय इथं बघायला?
बघा की, मी तर शाळेत होता, माकड अशी कुठली काय बुकीचे नाही पण नकरा करेल.
फोटो बघून.
जास्त बोल मत तू, जास्त बोलला तुला असा उडवून टाकेल चापटीत. गप की जरा, आंघोळ फिंगोळ कर की जा, निघ की. हा मी पण हो का असा घालणार होतो बाबांचे कपडे घाल पर.
घाल धरू.
आज नवीन कपडे घालून कुठं? हा, नवीन कपडे का?
रात्री नाही देस.
हे रात्री केलंय आहेर.
हम्म.
कधी? मी कुठं होतो? आणि ते माप कसं माहीत त्यांना?
ओके. हरीने शिवलं की.
पै म्हणजे त्यां तुम्हाला न सांगताच, म्हणजे हे वेगळे आणि ती घरात आणून ठेवलेलं ते वेगळे काय? दोन ड्रेस केलं काय?
एकच केलं.
मग त्या दिवशी दिलं तर ते काय होतं?
हेच कापड होतं की नेऊन टाकलं शिवाय.
एका दिवसात करून पण दिलं.
हम्म.
वा, चांगला आहे की कपडा, जाड कलर.
हम्म.
असू द्या, हे दोन आता वरतीच वापरायला.
अरे गणित होती तीन चार दिवस सुद्धा एक एक
धोतर ठेवायचंय काय कपाटमध्ये?
तो मला सुद्धा मला म्हणतो ना.
मग हाय ठेवतो की, पण कोणता ठेवायचंय? हा आर्यन, पण तुला माहित आहे ना त्याच्याकडे कपाटची जबाबदारी आर्यनकडे असते.
चो.
ते मध्ये ठेवू ना तुझ्या हातानं, तुला लक्षात राहत आहे, तर रोहनच्या लक्षात नाही राहत.
हे?
जा, राहत आहे, जा.
मला पण राहत नाही.
माझा व्हिडिओ चालू आहे रे, ठेवून ये जा.
टाकून येतो भाई रोज.
आ
आंगड्यावर घेऊन जपर मेल
मला द्या की हा घालायला शर्ट. मी पण काल खरं मी घालाय पाहिजे होता असला.
डोकली साडी एक
बघितलं मी ती साडी वगैरे. अरे जा की ठेव रे मधी. ठेवतो का मी येऊ बाबा सांग.
मग कत्री आंगड्यावर होती ते.
आधीच्या पण हाय त्या चांगली आहे का धोतर ती?
हम्म.
दोन असत्यात काय त्यात?
दोन
म्हणजे असतील चांगल्या तर वापरा, नाही तर मग ते वापरा की नवीनच काढून.
चांगल्या आहे ते धोतर.
अयो <laughs> त्यांना काही नको वाटतंय, असंच ठेवायचं. पण हे चांगलं. काल ते गुरुपौर्णिमेच्या त्यांना त्यांच्या शिष्यानं केलंय. भजनकार आहेत ना आमचे बाबा. भजन इथं आमच्या आसपास जिल्ह्यात, खेड्यात, बाजूबाजूच्या जिल्ह्यात नंबर वन भजनकार आहे आमचे बाबा. आणि त्यांचे खूप सारे शिष्य आहेत. मग त्यांनी काल त्यांची पूजा केली गुरुपौर्णिमेची.
गुरी पौर्णिमा.
होय माहिती आहे. मग ते त्यांना कपडे वगैरे केलंय. तू एक व्हिडिओ करते का? मी आंघोळ करतो दुसरा. हा
मग आंघोळ करून जातो आम्हाला का मग करत
कसली डाळ आहे काय त्यात? आंबाड्याची भाजी टाकली काय? अगं ते भाजी फ्रीज मध्ये नाही ठेवायची होती. कशी कलर झाली त्या भाजीचं? कसं कलर आलं?
उशी भाजी
जरा जोरानं बोलत जा की सगळे म्हणतात सगळं चांगले करते, फक्त बोलताना हळू लई बोलते म्हणून.
काल केली ते मग काल भाजी मग काल भाजी कर.
म्हणजे असा तुझा आवाज आला पाहिजे व्हिडिओ मध्ये.
काय होत नाही त्याला.